दिनांक चार मे दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी रायगड जिल्ह्यातील पेण परिसरात एक अत्यंत हृदयद्रावक घटना घडली. सुखसागर सोसायटी, चिंचपाडा, पेण येथे राहणारे पोलीस कर्मचारी रुपेश पांडुरंग भोनकर, वयवर्ष पन्नास, यांचा मत्स्यगंधा एक्सप्रेसच्या धडकेत दुर्दैवी मृत्यू झाला. ही रेल्वेगाडी मुंबईहून मंगलोरकडे जात असताना पेण हद्दीतील अंतोरे रेल्वे ब्रिजजवळ भोनकर यांना जोरदार धडक बसली. धडक एवढी भीषण होती की त्यांचे शरीर अक्षरशः छिन्नविच्छिन्न झाले. त्यांना तात्काळ उपचारासाठी हलवण्यात आले, मात्र वैद्यकीय अधिकाऱ्यांनी संध्याकाळी मृत घोषित केले. घटनेनंतर पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि प्राथमिक नोंद आकस्मिक मृत्यू म्हणून करण्यात आली. मात्र पुढील तपासात समोर आले की मृत व्यक्ती रायगड पोलीस दलातील कर्मचारी आहेत. सध्या पेण पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला असून पोलीस निरीक्षकांच्या मार्गदर्शनाखाली अधिक तपास सुरू आहे. या घटनेमुळे एक मोठा प्रश्न निर्माण झाला आहे की हा अपघात होता की आत्महत्या, कारण घटनास्थळ आणि परिस्थितीवरून संशयता व्यक्त केली जात आहे. Bureau report, Pen, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.